नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला टमाटरची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मीडियम आकाराचे 3 टमाटर मी असे चॉपरला चॉप करून घेतले होते, म्हणजे बारीक करून घेतलेले. तुम्ही मिक्सरला बारीक केले तर चालतील. आणि हे जास्त असे लाल नव्हते, अर्ध कच्चे होते, तर एकदम लाल जरी असतील तरी पण चालेल, एकदम छान होते चवीला, तुम्ही करून बघा. आता ह्याच्यामध्ये टाकायचे बघा 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 3 पाकळ्या लसणाच्या अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर पेस्ट जरी टाकली तरी पण चालू शकतं. त्यात टाकायचे बघा आपल्याला 1 चमचा चिंचचा कोळ टाकलेला आहे. बघा चिंच भिजत घालून त्याचा असा कोळ करून घेतलेला आहे. त्यात टाकायचे 1 चमचा tomato sauce, ह्या चमच्याच्या मापाने सगळं साहित्य आहे, जे चमचा पुढे चमचा दिसतोय तो. त्यात टाकायचे 2 चमचे मलाई, ह्या चमच्याच्याच मापाने आहे. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा छोले मसाला, ह्या चमच्याच्या मापाने सगळं साहित्य आहे. ह्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ आणि ह्या टाकायचे 1 कप दूध. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घेतले बघा अशा पद्धतीत पातळ झालेलं आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल किती टाकायचं तर आपल्याला अर्धी पळी टाकायची आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये छोटा 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं बघा चांगलं भाजलं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे पूर्ण सगळं वतून घ्यायचं. आणि आता काय करायचं, गॅस आहे मीडियम आणि एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचे. आता हे किती वेळ आपल्याला हलवायचे, हे आपलं हे सुक्कं झालं पाहिजे बघा. तर ह्याच्यातलं तेल सुटलं पाहिजे, ह्यात जे आपण मसाले वगैरे जे टाकलेले आहेत का नाही, टमाटर वगैरे, त्यांना तेल सोडलं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर एकसारखं आपल्याला हलवत राहायचे. एकसारखं बघा मी हलवत आलेली आहे, थोडा थोड्या वेळानं थोडा थोड्या वेळानं असं हलवत राहायचं. बघा मस्त असं तेल सुटलं गेलेलं आहे आणि एवढी आटलेली आहे बघा. एवढीच, ह्याच्यापेक्षा पण जास्त आटवायची नाही, एवढीच आटवायची, म्हणजे एवढी सुकी करायची. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं काय साहित्य टाकलं नव्हतं, सगळं एकदाच मिक्स केलं होतं. वरून टाकायची थोडीशी कोथिंबीर. आता ही तुम्ही कसं माहिती का, ज्वारीची भाकरी, चपाती असं कशावर बी खाऊ शकता. आणि एकदम अशी वेगळी अशी तुम्हाला recipe करून दाखवलेली, मस्त अशी होते आणि चवीला तर एक नंबर लागते. करून बघा आणि झटपट होते, जास्त वेळ पण लागत नाही. आता हे सगळं मी मीडियम गॅसवर केलं होतं आणि आटायला लागल्यानंतर बघा बारीक गॅस केला होता. असं तेल सुटस्तवर पूर्ण आपल्याला ही एकसारखं हलवत राहायचे. करून बघा अशा पद्धतीने. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.